नमस्कार समस्त हिंदुत्ववादी मंडळींनो नमस्कार. समस्त गोपालक गोरक्षक मंडळींनो नमस्कार. गाय ही आपली माता आणि या मातेच्या विषयी असलेल्या आपल्या मनातील भावना सगळेच जाणतात. गोमातेविषयीच्या माझ्याही त्याच भावना आहेत ज्या खऱ्याखुऱ्या गोरक्षकांच्या, गोपालकांच्या आणि हिंदूंच्या मनामध्ये आहेत. गाय ही सावरकरांच्या भाषेत फक्त उपयुक्त पशु नव्हे तर ती पूजनीय पशु देखील आहे, यावर माझा ठाम विश्वास आहे. गायीची हत्या होऊ नये, कत्तल होऊ नये यासाठी सगळेच प्रयत्न करत असतात. सरकार सुद्धा गोवंशबंदी हत्या कायदा आणतं. आता पुढे या गोवंशाची वाहतूक होऊ नये, मांस घेऊन जाऊ नये यासाठीची जबाबदारी सरकारची आहे. सरकार आणि शासन या गोष्टी अशा आहेत ना की सरकारी काम कसं चालतं आपल्याला माहीत आहे, त्यामुळे सरकार फारसं यात सक्रिय असेल, कोणतंही असो, ते भाजपचं असो, काँग्रेसचं असो, राष्ट्रवादीचं असो, यात काम करत नसतं. आणि सरकारच्या माणसांना फाट्यावर मारून यंत्रणा कशी राबवायची हे सरकारी यंत्रणेला चांगलं ठाऊक असतं. म्हणून गाय वाचविण्यासाठी धर्मरक्षक मंडळी स्वतः पुढाकार घेत असतात. मग गोरक्षकांच्या टोळ्याच्या टोळ्या तयार होतात. या गोरक्षकांच्या टोळ्यांनी गायीचं रक्षण करणं म्हणजे काय आहे हे जरा नीट समजून घेणं आवश्यक आहे. आम्ही गायीचे रक्षक असलो तर गायी सांभाळण्यासाठीची व्यवस्था करणं आवश्यक आहे. एक शेतकरी 4-5 गायी सांभाळतो आणि जेव्हा त्या गायी भाकड होतात, दूध देत नाहीत, तेव्हा स्वतःला खायला नसलेला माणूस गायी सांभाळू शकेल ही स्थिती उरत नाही. शेतीतली कामं संपल्यावर बैलाचा चारा घेण्याची ऐपत नसलेली माणसं बैल बाजारात विकून टाकतात. म्हाताऱ्या बैलाला बाजार दाखवायचा असतो, बाजार दाखवतात, बैल सांभाळू शकत नाहीत. भाकड गाईला सांभाळण्याची शक्ती शेतकऱ्यांच्यामध्ये नसते, त्यामुळे तो गाई बाजारात विकतो. आता या बाजारात विकलेल्या भाकड गाई दूध देत नाहीत म्हणून कोणी सांभाळणारा घेत नाही. अर्थातच जेव्हा ग्राहक नसतो तेव्हा त्या गायी वळतात कुठे, बैल वळतात कुठे हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. अशा वळणाऱ्या गायींना जगवायचं असेल, वाचवायचं असेल तर त्यासाठी भाकड गायीचं गोरक्षण सुरू करणं आवश्यक आहे. खराखुरा गोरक्षक अशा गायींच्याकडून विनामोबदला सांभाळण्यासाठीची जी कृती करतो तो गोरक्षक.
कसायाच्या दारी निघालेल्या गायींना सोडण्याचं पुण्यकर्म करणारी देखील माणसं आहेत, पण या माणसांच्याकडून पुण्यकर्म होणं कसं अपेक्षित आहे ते मला तुम्हाला सांगायचं आहे. मुळात अशा स्वरूपाच्या गायी वाचवायला जाताना त्याचं व्हिडिओ चित्रीकरण व्हावं, रील बनाव्यात, व्हिडिओ बनावेत आणि ते सोशल मीडियावर टाकावेत, यासाठी गोरक्षक बनणार असाल तर कृपया बनू नका. यातून नुकसान काय होतंय ते नीट सांगतो, कारण माझ्यावर लोक चिडण्याची शक्यता आहे, चिडण्याची आणि चढण्याची पण शक्यता आहे. मी नीट सांगतो तुम्हाला, आपण गोरक्षक आहोत हे दाखवण्यासाठी तुम्ही करता काय, तर स्वतः सहितचे व्हिडिओ तयार करता, वाहतूक करणाऱ्याला मारता, त्याची गाडी फोडता, टायर फोडता आणि आपण हे पराक्रमाने केलंय हे जगाला सांगता. या भाबड्या गोसेवकांच्यामुळं होतं काय, तर आयतेच पुरावे सोशल मीडियावर मिळून जातात. ज्याच्या गायी पकडल्या आहेत, ज्याचं वाहन फोडलं आहे, तो उठतो आणि तेच पुरावे घेऊन पोलीस ठाण्यात जातो, नावासकट वर्णनाच्या सकट तक्रार दाखल करतो. तक्रार गेली की दाखल करून घ्यावी लागते आणि गुन्हे दाखल करावे लागतात, पुढची प्रक्रिया होते. सरकारमध्ये तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून जरी बसवलं जे हे करतात, तरीही त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल होतीलच हे लक्षात ठेवा. करायचंच आहे तर व्हिडिओ तरी नका करू. आणि हे करणं म्हणजेच गोरक्षण आहे असं का समजता? मी तुम्हाला एक गंमत सांगतो. मी शेतकरी आहे, अस्सल शेतकरी आहे. माझं शेत आहे गावाकडे. माझा भाऊ शेती करतो, माझे वडील शेती करतात, मीही अधूनमधून शेतामध्ये जाऊन राबत असतो. लक्षात घ्या, खाटकाच्या दारात जाणारी जनावरं ही कधीच तरणी बांड असत नाहीत. नुकतंच एक प्रकरण घडलं. अक्कलकोटचे स्वामी समर्थांच्या क्षेत्रावरचे आमदार कल्याण शेट्टी त्यांचं नाव वापरून एक फोन कॉल व्हायरल झाला. त्या मुळात तो कॉल कन्नड भाषेतला आहे. मग अक्कलकोट हे कर्नाटक सीमेवरचा आहे, त्यामुळे तो कन्नड भाषेतला कॉल आहे. त्यात असं म्हटलं जात आहे की गोरक्षक मागं लागलेत तर मग बैल काढून सोडून दे, एका ठिकाणी बांध आणि गाडी मोकळी ठेव. म्हणजे जिवंत बैलांना घेऊन ही गाडी जात होती. या गाडीत काय होतं, आमच्याकडे त्याला लातूर जिल्ह्यात गोरं म्हणतात, काही जिल्ह्यात त्याला खोंड म्हणतात. म्हणजे तरणी ताठी बैलं होती, म्हातारी नाही, तरणी ताठी बैलं होती. मी लिहून देतो, तरणी ताठी बैल विकणारा कोणताही नराधम, म्हणजे मुसलमान असेल तरी तो विकत नाही, कारण तरण्या ताठ्या बैलाची किंमतच लाखात असते, त्याचा उपयोगही असतो, किंमतही मोठी असते. असा बैल खाटकाच्या दारात नेऊन विकण्यात नुकसानच जास्त होतं. त्यामुळे तरणी ताठी बैल कोणी विकत नाही, विकलीच तर ती शेतकऱ्याला विकतात, कामासाठी विकतात. तरणी ताठी बैल होती. यात अक्कलकोटच्या आमदाराचं नाव आलं म्हणून आमदाराला गोभक्षक असं म्हटलं गेलं.
तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, अक्कलकोटचे आमदार कल्याण शेट्टी यांची स्वतःची 100च्या वर गायीची गोरक्षण संस्था आहे. ते स्वतः शेतकरी आहेत, उत्तम जातीचे बैल ते सांभाळतात, भाकड गायी ते सांभाळतात आणि त्यांच्यासारखा गोरक्षक आमदार मला तरी सापडलेला नाही. आमदार गोरक्षक म्हणतोय, म्हणजे अशाच गायी सांभाळणे, त्यांचं ब्रीड जमा करणे, म्हणजे याच आमदारांनी बैलाच्या शर्यती सुद्धा घेतलेल्या आहेत जल्लीकट्टू सारख्या, आणि बैलाच्या शर्यती घेणं, त्यांचं ब्रीड सांभाळणं हे काम ते करतात. असा माणूस जो गोरक्षण संस्था चालवतोय तो अशा गायी मारणाऱ्याला सहकार्य करेल ही शक्यता उरत नाही. मुळात असाच एक प्रकार धुळे जिल्ह्यात सुद्धा सोनगिरी पोलीस यांच्या हद्दीमध्ये घडलेला आहे. गायी पकडल्यात, गाड्या पकडल्यात आणि त्या गाड्यांच्या मागच्या मागे मागे येणारी एका संघाच्या पदाधिकाऱ्याची गाडी आहे असं सांगून, भाजपची गाडी आहे असं सांगून एका भलत्याच कुठल्या तरी पत्रकाराला त्याच्यामध्ये अडकवल्या गेलेला आहे, किंवा तो असेल कदाचित. यात पुन्हा संघ भाजप आहे हा हे सांगण्याचा प्रयत्न होतोय. हे का होत आहे? खऱ्याखुऱ्या गोरक्षकांसाठीचा हा व्हिडिओ करतोय मी, बोगस गोरक्षकांसाठीचा नाही. म्हणजे गाया जाणाऱ्या गाया अडविण्याचा धंदा करणारी माणसं काही गोरक्षक म्हणून वावरतायत, म्हणजे दोन्हीकडून पैसे, हे काम करतोय म्हणून लोकांच्याकडून देणगी आणि गाड्या पकडल्या तर काय होतं हे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. एका आपण सगळे मिळून एका सूत्रबद्ध षडयंत्राचा बळी पडतोय का हे नीट समजून घेतलं पाहिजे. षडयंत्र हे आहे की आमच्यासाठीच काम करणाऱ्या माणसांच्या वरती अविश्वास निर्माण केला जावा यासाठी हे सगळं चाललंय का? आणि असं असेल तर प्रकरण गंभीर असेल. कृपया आपल्या माणसावर शंका निर्माण होईल असं काही करू नका. आणि जाता जाता काही टिप देतो. गोरक्षण करताना व्हिडिओ करण्याची आवश्यकता आहे का? व्हिडिओ करून आपणच पुरावे आपल्या विरोधातील प्रशासनाकडे देण्याची काही गरज आहे का? करणाऱ्याला हे मी करतोय हे जगाला ओरडून ओरडून सांगण्याची आवश्यकता आहे का? जर शिक्षा द्यायची असेल तर ती ऑन कॅमेरा देणे ही आवश्यकता आहे का? बस, तुम्ही हुशार आहात, याचे परिणाम काय होतात हे तुम्हाला माहीत आहे, तेवढी काळजी घ्यावी आणि गोरक्षण नक्की करावं. नमस्कार.